गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण आपल्या गावच्या घरी सातारला आहे आणि आज आपण आपल्या सातारलांच्या शेतकऱ्यांच्या व्हिजिटला जाणार आहे. आता जवळजवळ दहा वाजल्यात. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं आपलं गावचं घर आहे. हा मेन रोड आहे आणि आता प्रतीकची गाडी घेऊन आपण जाणार आहे. प्रतीक आता येईल पाच मिनिटात. तर प्रतीक आल्यानंतर आपण त्याची गाडी घेऊन सातारलांचे जेवढे जेवढे जे काही शेतकरी आहेत आपले त्या शेतकऱ्यांकडे जाणार आहे. हे बघा पाठीमागं प्रतीक आलाय. तर मित्रांनो आता आपण आवरून निघालो आहे आणि ह्या गाडीवर कुठलंही काय सिस्टम नसल्यामुळं आपल्याला काय चालू गाडीवरचं काय दाखवता येणार नाही. तरी आपण चालूमध्ये एक दोन शॉट घेऊया. तर चला डायरेक्ट आता आपण प्लॉटवर जाऊनच प्लॉट बघूया. तर मित्रांनो आता आपण आपल्या पहिल्या प्लॉट व्हिजिटला आलो आहे. तुम्ही बघू शकता आता आपण कलकत्ता या प्लॉटमध्ये आहे. कलकत्ता हे कुठल्या कंपनीचं प्रोडक्ट नसतंय, कलकत्ता हे शेतकरी प्रोडक्टच असतंय. तर बघू शकता तुम्ही इथं वरच्या साईडला वरच्या साईडला पिवळा झेंडू आहे. पिवळा झेंडूचा सुद्धा प्लॉट चांगला बसला आहे त्यांचा. तर चला आता आपण दुसऱ्या प्लॉटला व्हिजिट करायला जाऊया. तर मित्रांनो आता आपण आपलं पहिलं व्हिजिट करून निघालो आहे. तिथं आपण जवळजवळ पाच सहा शेतकऱ्यांना भेटलो. त्यातले निम्म्याला जास्त शेतकरी आपले सबस्क्रायबरसुद्धा होते. तुम्ही बघू शकता. आता आपण निघालो आहे. पावसाचं वातावरण झालं आहे. सकाळपासून ढगाळ वातावरण होतं आणि पाऊससुद्धा थोडाफार पडायला लागला आहे. आता एकदम बारीक बारीक थेंब पडायला लागलेत. आणि आता आपण आपल्या दुसऱ्या प्लॉटला व्हिजिट द्यायला निघालो आहे. आणि इथंसुद्धा आपल्याला यूट्यूबवरचा रिस्पॉन्स चांगला मिळाला आहे. प्रत्येक शेतकरी आपल्याला तारीफ करत होता की शेठा तुम्ही चांगली गोष्ट चालू केली, आम्हाला रोजचे बाजारभाव समजतात. त्यांना हे सुद्धा सांगितलं आहे की आपण आता थोड्या दिवसातच रेटचा वेगळा व्हिडिओ करायला चालू करणार आहे. तर चला आपण आता पुढच्या व्हिजिटला जाऊ.
पाऊस चालू झालाय मित्रांनो. आपण दुसऱ्या प्लॉटवरनं व्हिजिट करून निघालोय. हे बघा, थोडा ठेम ठेम पडायला चालू झालाय. कुठं कुठं पडतोय, कुठं कुठं पडत नाही. आता त्या साईडला बघू शकता तुम्ही, त्या साईडला पाऊस नाही. हे ढग बघा, जेवढा ढग आहे तेवढाच पाऊस आहे. आता ह्याच्यात माईक लावू नाही शकत आपण, कारण की अवघड काम होईल आपल्या माईकचं. तर मित्रांनो, आता आपण आपल्या दुसऱ्या प्लॉट व्हिजिटला आलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं पिवळा झेंडू आहे. झेंडू ह्या प्लॉटमधलं खरं तर आंतरपीक आहे, कारण की ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ऊस पण आहे. इकडे तुम्हाला कोथिंबीर दिसेल, परत इथं घेवडा आहे आणि ह्या साईडला गवारीसुद्धा आहे बघा. गवारी अजून त्यांची आली नाही, पण गवारीसुद्धा आहे. आणि इथं थोडीफार कोथिंबीरसुद्धा आहे, कोथिंबीर आहे, परत मेथीसुद्धा आहे. मेथी त्यांनी काढली आहे, कोथिंबीर पण काढायला आलेली आहे बऱ्यापैकी. तर झेंडूमध्ये जवळजवळ दोन तीन पिकं शेतकऱ्यांनी बसवलेली आहेत. हे बघा, इथं तुम्हाला मेथीसुद्धा बघायला भेटू शकते. जेवढं त्यांनी लावलेलं आहे तेवढं सगळं चांगलं आहे. झेंडूचा अप्रतिमच आहे. हा बघा, हा इथं घेवडा आहे आणि हे मध्ये ऊस आहे बघा. जोपर्यंत झेंडू संपतोय तोपर्यंत यांचा ऊस फोडायला येतोय, बरोबर की नाही शेठ? त्याच्यामुळं झेंडू परवडतोय. म्हणजे झेंडू जरी झेंडूचा बेवड सुद्धा चांगला होतोय आणि झेंडूचा बेवड हा ऊसासाठी खरं तर खूप चांगला असतोय. हे बघा, हे आपले शेतकरी आहेत, आपले सबस्क्रायबर पण आहेत आणि आपले व्हिडिओ डेली बघतात. तर चला मग आता दुसऱ्या प्लॉटला व्हिजिट करू. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे आपल्या प्लॉटवर. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं भाग्यश्री व्हाईट ही शेवंतीची व्हरायटी आहे. ही लागण एक चार पाच दिवस झाले लागण करून. तुम्ही बघू शकता हा कमीत कमी दोन अडीच एकराचा दोन अडीच एकराची शेवंती आहे आणि ही शेवंती चालू व्हायला जवळजवळ नव्वद दिवस घेते. आणि आता ह्याच्याच पुढं आपला पिवळ्या झेंडूचा सुद्धा प्लॉट आहे. तर चला मग पिवळ्या झेंडूत जाऊया.
तर आता मित्रांनो आलोय आपण उमरजमधनं पुढं. तिथं दोन तीन ठिकाणी बऱ्यापैकी चांगला पाऊस झाला, त्याच्यामुळं आता मी पुढचं विजिट कॅन्सल केलं. तर आजचा आपला दिवसाचा कार्यक्रम सगळा विजिटचा पूर्ण झालेला आहे आणि आता आपण शेवटचं विजिट करून घराकडे निघालो आहे. तर आता चला मग घरी जाऊया. तर आता इथं आपलं कॅरेट पण आलं आहे, तर माल भरायचा चालू झालेला आहे. आज हा माल आपल्या दुकानावर विकायला असणार आहे. तर बघूया मग उद्या दुकानावर माल काय खपतंय ते. चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पिवळ्या झेंडूमध्ये. तुम्ही बघू शकता हा टोटल प्लॉट सहा एकराचा आहे. हा एक नंबर आहे, दोन नंबर, तीन नंबर आणि तिकडे चार नंबरमध्ये बायका तोडत आहेत. अप्रतिम नियोजन आहे आणि चांगल्या प्रकारे प्लॉट बसला आहे. खाली जी आपण शेवंती बघितली ती शेवंती सुद्धा शेटचीच आहे. त्यामुळं चला बघूया अजून पुढं काय दाखवता येतंय. तर मित्रांनो, आता आपण आलोय घरी. पाऊस पडल्यामुळं आपण अर्धी कामं बरीच सोडून आलोय, त्याच्यामुळं बाकीची उरलेली कामं आपण उद्या करूया. तर चला आजचा ब्लॉग इथंच संपूया. बाय.